खडकी येथील भैरवनाथ युवा प्रतिष्ठान व वारकरी संप्रदायानं टाळ मृदुंगांच्या गजरात केलं गणेश विसर्जन. ढोल, ताशे, डीजे आणि बँजोच्या दणदणाटाला फाटा देत केलं गणेश विसर्जन. 10 दिवस भक्तिभाव, उत्साह आणि सामूहिक एकतेनं साजरा झालेला गणेशोत्सव ध्वनिवर्धकांवरील दणदणाटी गाण्यांवरील गणेश विसर्जन मिरवणूक टाळून गणरायाला पारंपरिक टाळ मृदुंग त्याचबरोबर गुलालाची उधळण करण्याऐवजी फुलांची उधळण करीत पारंपरिक वेशभूषेत मिरवणूक काढून गणेश विसर्जन करण्यात आलं. नगर तालुक्यातील खडकी येथील भैरवनाथ युवा प्रतिष्ठान या मंडळानं गणेश विसर्जन मिरवणूक गणरायाला पारंपरिक टाळ मृदुंग भजनाच्या गजरात निरोप दिला. अनेक ठिकाणी गणपती विसर्जन मिरवणुकांमध्ये ढोल, ताशे, डीजे आणि बँजोचा दणदणाट करण्यात येतो. याशिवाय गुलाल उधळण करत फटाक्यांची आतषबाजी करण्यात येते. अशा मिरवणुकांमुळे परिसरात ध्वनी प्रदूषणाच्या पातळीत मोठी वाढ होत असल्याचं दरवर्षीच्या आकडेवारीतून समोर येतं. परंतु खडकी गावातील भैरवनाथ युवा प्रतिष्ठाननं समाजापुढे एक आदर्श निर्माण करून गणपती विसर्जन मिरवणूक काढली व समाजापुढे एक अनोखा संदेश दिलाय. या मिरवणुकीमध्ये गावातील महिला, पुरुष, तरुण मोठ्या प्रमाणावर सहभागी झालेले दिसून आले. हरिभक्तपरायण अंकुश महाराज कोठुळे व हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज फलके, नवनाथ वारकरी शिक्षण संस्था यांच्या मार्गदर्शनाखाली काढलेल्या या अशा अनोख्या गणपती विसर्जन मिरवणुकीसाठी पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार काशीनाथ दाते सर यांचे चिरंजीव उद्योजक दिलीप शेठ दाते, अहिल्यानगर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिलाष घिगे पाटील, नगर तालुका पोलीस स्टेशनचे API Pralhad गीते यांची प्रमुख उपस्थिती होती. त्या हरिभक्तपरायण अनिल महाराज कोठोळे, हरिभक्तपरायण करण महाराज कोठोळे, भैरवनाथ युवा प्रतिष्ठान अध्यक्ष विठ्ठल कोठोळे, घोसपुरी प्रादेशिक पाणी पुरवठा संचालक सचिन कोठोळे, चेअरमन केतन निकम, माजी सरपंच माननीय सरपंच प्रवीण कोठोळे, माजी उपसरपंच शरद काका कोठोळे, केतन रोकडे, सचिन गायकवाड, महेश कोठोळे, अविनाश हराळ, युवराज रोकडे, कुशाबापू रोकडे, रावसाहेब केरू कोठोळे, जयसिंग कोठोळे, डॉक्टर उत्तम साठे, कैलास बहिरट, रोहिदास अण्णा कोठोळे, तेजस रोकडे सर, राहुल रोकडे सर, मंगेश शिंदे, मंगलाताई कोठोळे, सैनाताई गावडे, परिगाताई साठे, संगीताताई कोठोळे, गयाताई कोठोळे, ताराताई कोठोळे, खडकी पंचक्रोशातील भजनी मंडळ व समस्त खडकी ग्रामस्थ आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
हळूहळू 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 पुढे चला, हळूहळू.
भैरवनाथ युवा प्रतिष्ठान खडकी यांनी अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे गणेश विसर्जन मिरवणुकीचं. भक्तिमय वातावरणामध्ये गणेश विसर्जनाची मिरवणूक यांनी करण्याचं जे नियोजन केले ते अतिशय सुंदर आहे. त्यासाठी आमदार काशीनाथ दाते सर यांना निमंत्रित केले होते, परंतु ते काही कारणास्तव येऊ शकले नाही. त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. त्यांच्या वतीने मी उपस्थित राहून विसर्जन मिरवणुकीसाठी उपस्थित राहिलो आहे. तरी जो काही माझा इथं सन्मान केला वगैरे त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो व मंडळाचं कार्य असंच चांगलं चालू राहावं व त्यांना पुढील कार्य शुभेच्छा देतो.
आपल्या कार्यक्रमाच्या उत्साहामध्ये भैरवनाथ प्रतिष्ठान यांचे अध्यक्ष सचिन कोठुळे, विठ्ठल कोठुळे यांनी आज 9 दिवसाचा आपला गणपती उत्सव एकदम असा सर्वांना घेऊन एकदम आनंदीमय केला. आणि सध्याच्या कलियुगामध्ये जसं डीजे वापरतात, पण त्यांनी अशी उत्तम अशी संकल्पना ठेवली आणि त्यामध्ये टाळ मृदंगाच्या गजरात आपल्या गणपती बाप्पाला आपण खडकीकर सगळे निरोप देत आहोत. ही एक आनंदाची बात. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आज आपल्या भैरवनाथ प्रतिष्ठान चे अध्यक्ष आमचे दत्ता भाऊ इकडे अध्यक्ष आमचे पहिल्यापासून मंडळाचे अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा दर सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेशोत्सव साजरा केला. मिरवणूक काढण्यासाठी यांची संकल्पना अशी होती की संप्रदायाला धरून आपल्याला मिरवणूक करायची आणि माझ्या प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी डीजेचा आग्रह कोणीही धरला नाही आणि अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही असेच नाविन्यपूर्ण उपक्रम करत राहू ही ग्रामस्थांना ग्वाही देतो आणि सर्वांचे आभार. खूप आमदार दाते सरांचे चिरंजीव अभिलाष पाटील घिगे, API गीते साहेब सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित राहून शोभा वाढवली. सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.